पुणे लोकसभा निवडणुकीच्या आखाड्यात सैनिक समाज पार्टी शड्डू ठोकून उतरली आहे. एकोणीसशे एकाहत्तरच्या भारत पाक युद्धात प्राणांची बाजी लावून लढलेले आणि निवृत्तीनंतर गेली तीस वर्षे पुणे शहर आणि परिसरासाठी पाणी तसेच पर्यावरण संवर्धनाचे अनमोल कार्य करत जनसेवेचे ध्येय उराशी बाळगणारे निवृत्त कर्नल सुरेश पाटील यांना सैनिक समाज पार्टीतर्फे लोकसभेची उमेदवारी देण्यात आली आहे. पुणे शहराचा विकास, नागरिकांचा पाणी प्रश्न, पर्यावरणाचा प्रश्न, पुण्याच्या वाहतुकीचा प्रश्न, आरोग्य व्यवस्थेचा प्रश्न, सरकारी शाळांची दुरावस्था, व्यापाऱ्यांचे प्रश्न आणि युवकांच्या बेरोजगारीचा प्रश्न, महिलांवर होणाऱ्या अन्याय आणि अत्याचाराचा प्रश्न यांच्यासह राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश देण्यासाठी, त्याचबरोबरीने सैन्याचे प्रलंबित पडलेल्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी आणि सर्वसामान्य भारतीय जनतेच्या समस्यांवर उपाययोजना करण्यासाठी लोकसभा निवडणूक लढवत असलेल्या सैनिक समाज पार्टीची आढावा बैठक नुकतीच पुण्यात पार पडली. या बैठकीला उमेदवार कर्नल पाटील यांच्यासह इतर पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. पाणी आणि पर्यावरण संवर्धनासाठी कर्नल पाटील सातत्याने करत असलेल्या अथक परिश्रमांची दखल घेत अनेक पर्यावरणप्रेमी संघटनांनी त्यांना आपला पाठिंबा जाहीर केला असून अशा संघटनांचे पदाधिकारी सुद्धा या आढावा बैठकीला उपस्थित होते.
आता बघा, आम्ही लहानपणी बघितलं आहे पुण्याला, Poona was known as a non fan station. पुण्यामध्ये बावीस डिग्री ते सत्तावीस डिग्री सेल्सिअस टेम्परेचर असायचं, पंख्याची जरुरीच नव्हती. आता तुम्ही चाळीस डिग्री टच झालेला आहे आणि पुढच्या दोन तीन वर्षात ज्या पद्धतीने झाडतोड झालेली आहे सगळीकडं, तर तुम्ही जर पन्नास डिग्रीच्या आसपास जर गेला तर your crop pattern will change, you will perspire more, तुम्हाला घाम जास्त येईल, तुम्हाला त्याला म्हणतो ना की हायजीन सॅनिटेशन प्रॉब्लेम होतील. आता सगळ्या गोष्टींमध्ये सगळं असंच आहे, बसबसपुरी आहे. आता मला एका चार महिन्यापूर्वी हडपसरमध्ये एका शाळेमध्ये बोलवलं होतं, तर तिथं पत्र्याची शाळा, तीन तीन महिने त्या शिक्षकांचे पगार नाहीत, खडू नाही खडू. अरे आश्चर्य वाटतं, आमचे जर महामानव वरून आले आणि ते म्हणतील अरे या नवीन पिढीचं तुम्ही वाटोळं करताय, वाट लावताय, तर असं सगळं बजबजपुरी चारी बाजूला झाले. आणि आम्ही लिहून लिहून थकलो की पुण्यामध्ये जे धरण आहे त्याचं आपण जर गाळ काढला, त्याची ओरिजिनल कॅपॅसिटी परत त्याला घेऊन आपण जर गेलो, चार टी एम सी पाणी म्हणजे three seventy five T M C पाणी तिथं ओरिजिनल कॅपॅसिटी जेव्हा महात्मा फुलेंनी हे धरण बांधलं तेव्हा त्याची capacity three seventy five almost चार टी एम सी होती. आणि पुण्याची लोकसंख्या जेमतेम लाख दीड लाख दोन लाखच्या आसपास होती. आणि जेव्हा आम्ही काम सुरू केलं तेव्हा तिथं फक्त तीन टी एम सी पाणी आणि सगळा गाळच आहे त्याच्यात, आणि लोकसंख्या झाली सिक्स मिलियन. आणि आत्ताच महाराष्ट्र गव्हर्नमेंटचं फोरकास्ट आहे in another two years time Pune's population population will be nine million.
म्हणजे तुम्ही रस्त्यावर चालू शकणार नाही. आणि आपल्याला इकॉनॉमिक्समध्ये शिकवतात मागणी आणि पुरवठा. आता सगळ्या गोष्टीत तीच बोंब आहे. आता आपण पाण्यावरती बोलतोय, पण तसं पाहिलं गेलं तर रोड स्पेस, एअर स्पेस सगळीकडे क्रायसिस आहे. सांगायचा उद्देश काय, या लोकसंख्येच्या भस्मासूरवर पण कुणीतरी बोलायला पाहिजे. टेकडी बचाव तर आहेच आहे, पर्यावरण बचाव आहेच आहे, पाणी बचाव आहेच आहे. काही स्थानिक इश्यू आहेत, काही सेंट्रल इश्यू आहेत. आमचे जन्म झाला, माझा सत्तेचाळीसचा जन्म आहे, त्यावेळेला लोकसंख्या जेमतेम अठ्ठावीस तीस कोटी होती. आता तुम्ही ऑफिशियलीच म्हणताय तुमचे एकशे साठ कोटी आहेत, म्हणजे याचा अर्थ गेल्या सत्तर वर्षामध्ये <laughs> तुम्ही एकशे तीस कोटी ॲड ऑन केले, म्हणजे संध्याकाळपर्यंत तुमचे सत्तर हजार मुलं जन्म घेतात, गुणिले तीस दिवस, सात त्रिके एकवीस म्हणजे एकवीस लाख, गुणिले बारा, बारा महिने अडीच कोटी. आता साहेब गेल्या महिन्यातच ऑस्ट्रेलियावरून आले, ते म्हणले बाबा ऑस्ट्रेलियाच्या इतकं तुम्ही दरवर्षी लोकसंख्या ॲड ऑन करताय, वरून कोणी जादूगर जरी आणला तरी या देशाचे प्रश्न सुटणार नाहीयेत. पण एनिवे आपल्याला ज्या पद्धतीने जर आपल्याला ताकद जर हातात आली आणि आपण सगळेजण एकत्र आलो तर आपल्याला भरपूर काही करता येईल. आणि विशेष म्हणजे दुःख असं होतं की अरे एकेकाळी हा देश विश्वगुरु होता, हा नव्वद लाख स्क्वेअर किलोमीटर असलेला देश आज चाळीस लाख पण नाही बांधलेला, तर त्याला सुंदर आणि सुदृढ करूया. आता आम्ही पाण्यावरती जे काम करतोय, आम्ही हा एक विषय घेऊन जो काम करतोय आणि जलसंपदा मंत्रालयाला सगळ्यांना लिहिलं, उत्तर सुद्धा तेही मंडळी पाठवत नाही आणि मग दुःख होतं. आणि मग आमचे सगळे मित्रमंडळी म्हटले अरे colonel you have been at it for last thirty years, तर तुम्ही उभं का राहत नाही? आणि मग म्हणून आम्ही जरा डीप फिनिश जेव्हा गेल्या कित्येक दिवसापासून आम्ही एन्श्युअर केलं की the men in uniform will vote wherever they are posted. आता इथं पुण्यामध्ये आपल्याकडे चाळीस army च्या संघटना आहेत, म्हणजे पी टी स्कूल आहे, हिल स्कूल आहे, एन डी ए आहे, सी एम ए आहे, you name a thing, असे त्यांचंच दोन एक अडीच लाखाचं मतदान आहे त्यांच्या कुटुंबियाचं, तर ते मतदान सुद्धा आपल्याला वापरता येईल. आणि आपल्यासारखे निसर्गप्रेमी एकत्र आले तर डेफिनेटली माझ्यासारख्याला जर निवडून दिलं तर आपण खरं इथं सोन्याचा धूर काढू शकतो. अजून सुद्धा वेळ गेलेली नाही आहे, पण भयानक परिस्थिती आहे, रस्त्याने चालता येत नाही. आत्ता सुद्धा परवा दिवशी मी एम जी रोडला गेलो होतो, अक्षरशः धक्काबुक्की करून चालावं लागत होतं. मला समजत नाही म्हणजे असं कसं काय पूर आल्यासारखं झालंय सगळीकडे, माणसांचे माणसंच माणसं माणसंच माणसं माणसं, आणि life is like you know worm in a dirty pond. अरे काय म्हणजे आता मी सुद्धा सात देश फिरलो जगातले, इतकं सुंदर जिकडे जाईल तिकडे इतकं सुंदर सगळं काय असतंय आमच्याकडे. हा एक आता मी जास्त काही बोलत नाही, सर म्हणतात त्याप्रमाणे सांगायला पाहिजे की मला वोट द्या.
चला, एक गोष्ट सरांच्या लक्षात राहिली, ते मतदान करायला अपील करायला गेले आहेत. ठीक आहे, ज्या तुमच्या माझ्या समस्या आहेत, तुमचे माझे जे प्रॉब्लेम्स आहेत त्याच्यामध्ये ठाम भूमिका घेणारे लोकप्रतिनिधी नाही आणि असा लोकप्रतिनिधी आपल्याला कर्नल सुरेश पाटील यांच्या रूपाने मिळणार आहे, रादर मिळालेला आहे.
म्हणून मगाशी मी जे बोललो ते रिपीट न करता एकाच वाक्यात सांगतो की निधड्या छातीचा कर्मयोगी, ज्याच्याकडे संघटन कौशल्य आहे, ज्याच्याकडे त्यागी वृत्ती आहे, ज्याच्याकडे समर्पित वृत्ती आहे आणि ज्याला शासनाला वाकून काम करून घेण्याची क्षमता आहे. आता जे काही आपण प्रॉब्लेम्स मांडले त्याच्यामध्ये स शासकीय नोकर वर्ग आहे तो त्याच्याकडे उत्तरदायित्व नसतं, तर ते उत्तरदायित्व आणण्यासाठी लढा देण्याची क्षमता असलेला उमेदवार आपल्याला मिळालेला आहे.
Moshi न्यूज नेटवर्कसाठी मोहित शिंदे, पुणे.